नमस्कार मित्रांनो, मग झालं का जेवण बिवण? माझं जेवण झालं बघा. तुम्ही लय दिवसापासून म्हणत होतात माहितीचा व्हिडिओ बनवा, माहितीचा व्हिडिओ बनवा. तर आज बघा मी तुम्हाला माहितीचा व्हिडिओ दाखवते, जुगाड जुगाड हीटर दाखवते कसं असतं कसं नाही. तर तुम्ही नाही का गॅसवर पाणी तापत असाल किंवा चुलीवर तापत असाल किंवा हीटर घेतला असेल पंधराशेचं दोन हजाराचं, तर एवढं काय पैसे घालायची गरज नाही. तर मी तुम्हाला दाखवते कसं काय कसं काय नाही. बघा मी रोज त्याच्यावर पाणी तापवते आणि तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, हे ते नाही का असं वायर घ्यायचं चांगलं भारीमधलं, किती तीन फूट वायर घ्यायचं असं, म्हणजे कुठं खाली मांडायचं नाही काय नाही. असा एक टेबल असलं तर टेबलावर, कारण लहान बाळ असतंय ना, लहान बाळ ते वायर आपण लावतो मग ते वायर खाली गळत आहे, मग ते लहान बाळ ओढीत. काय झालं त्या दिवशी आम्ही हीटर लावलं होतं आणि माझं लक्षच नाही, पोरगी नुसतं हात लावायचं की मी तिला ओढेलं. तर बघा लहान बाळाला सांभाळून जरासं. तर बघा असं तीन फूट वायर घ्यायचं, तीन फूट वायर घेतलं का त्याला बघा असं तांब्याची तार असती, तांब्याची तार ही म्हणजे असं सोलायचं आणि तांब्याची तार असती बघा, ते नाही का घ्यायचं. संपूर्ण व्हिडिओ बघा, बघा तुमच्या माहितीसाठी मी व्हिडिओ काढायला लागले. तर बघा असं मजबूत वायर घ्यायचं, असं म्हणजे हे झालं नाही पाहिजे, तर तांब्याची तार असली पाहिजे त्याला, असं सोलायचं दातानी. तर बघा मी तर बघा मी सोललंय, तुम्हाला तर दिसतच असेल बघा. बघा अशा नाही का ब्लेड असतात, अशा दोन ब्लेड घ्यायच्या आणि हे बघा नाही का, हे बघा अशा याच्यातून घालायच्या, अशी चांगला पिळा टाकायचा असा, म्हणजे असं निघलं नाही पाहिजे असा पिळा टाकायचा. मी तुम्हाला दाखवते बघा. तर मित्रांनो तुमच्या पैसे वाचत नाही त्यामुळे मी सांगते, एवढं तुम्ही गॅसवर तर तापतच असाल, लई तुमच्या घरात लई मोठं खटलं असलं हे झालं तर एवढं काय नाही. तुम्हाला किती मिनिटात पाणी तापवत आहे किती नाही तुम्हाला सगळे दाखवते मी. तर इकडं बघा असे दोन ब्लेड घेतले का, लोखंडी घ्यायचं नाही बघा, लोखंडी घेतलं का ते गंजतंय, मग पाणी खराब होतंय त्यांनी, लोखंडी घ्यायची नाही, स्टीलचं घ्यायचं बघा. दोन स्टीलचं असलं नसलं तर ब्लेड घ्यायचे दोन, तांब्याचं तांब्याची तार असली पाहिजे बघा त्याला. चांगलं वायर घ्या, नाही तर घेताल तुम्ही ते तसलं लाल वायर, तसलं लाल वायर लागत नाही बघा. बघा तुम्हाला दाखवते, असं चांगला पिळा टाकायचा. मी तर रोज रोज पाणी तापवते त्याच्यावर. लोखंडी घेतलं ना तुम्ही, लोखंडाचं काही घेतलं ना तर ते पिवळं पाणी होतंय, पाणी एकदम घाण होतंय, ते आंघोळ करू वाटत नाही त्यांनी. त्यामुळे नाही का हे घ्यायचं बघा, स्टीलचं घ्यायचं, लोखंडी अजिबात घ्यायचं नाही, तुमच्या लक्षात राहणार नाही काय नाही.
तर बघा अशी पिळा टाकायचा. ब्लेड हे ना नवीनच ना ब्लेड, त्यामुळे भी वाटतं, दमाने करावं लागते ना. तर बघा असं हे टाक, बघा तुम्हाला दाखवते मी. तुम्ही म्हणता खरंच व्हिडिओ आम्हाला आवडला आहे. तर बघा मी असं करायचं, हे असं दोन केलं का, पण मोठं वायर घ्यायचं चांगलं भारी, हलकं नाही घ्यायचं. या बघा असं मोठं घेतलं की नाही का, हे दोन नाही का पाण्यात सोडायचं. मी तुम्हाला दाखवते कसं काय असतंय कसं काय नाही. तर मित्रांनो तुमचे पैसे वाचतील, तुम्हाला जास्त लाईट बिल येणार नाही काय नाही. त्यामुळे मी म्हणलं तुम्ही लई दिवसापासून म्हणते ते चांगला व्हिडिओ काढा चांगला व्हिडिओ काढा, तर म्हणलं आज यांच्या मनासारखा व्हिडिओ काढते मी. तर बघू शकता तुम्ही, ह्या बघा असं केलं मी. ह्या बघा चांगलं पिळा घालायचा, असा गोल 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 करायचा असं. हे एकमेकाला चिटकून द्यायचे नाही, हे एकमेकाला चिटकले का मग ते पाणी तापत नाही. त्यामुळे नाही का असं लांब लांब अंतर ठेवायचं. हां मित्रांनो नाही का लहान बाळाला येऊन द्यायचं नाही काही नाही. लहान बाळ असं खाली असतं ना मग ओढीतं ना, त्यामुळे येऊन द्यायचं नाही काही नाही बाळाला. तर बघा किती छान केले बघा, मी याच्यावर रोज पाणी तापते. आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ, म्हणजे दुसऱ्यांना बी कळलं पाहिजे कसं काय असतं कसं काय नाही. तुम्ही तर हिटर घेतल्यावर हिटर थोडे दिवस झाले की हिटर खराब होतं किंवा काही त्याचं हे होतं, तर त्यामुळं हे आपलं दोन चार रुपयाची ब्लेड आणले का त्याला दोन तीन महिने टेन्शन नाही. की ब्लेडला किती पैसे लागत आहेत, चार रुपयात दोन ब्लेड येतात, आणि मग ते परवडतं का हे परवडतं बघा बरं मित्रांनो तुम्ही. तर त्यामुळं मी म्हणलं आज यांना सांगावं तरी कसं काय असते कसं काय नाही. हे माझे बहिणी भावच असते तर यूट्यूब चॅनलवरचे बहीण भाऊ सगळे सगळेच बहीण भाव असते, तर त्यामुळे म्हणलं त्यांना माहिती द्यावं अशी. बघा तर म्हणलं आज व्हिडिओ काढावा. हे बघा तीन फूट वायर आहे, दोन इतकं भारी वायर आहे ना, भारी वायर आहे बघा हे, असं हलकं नाही. हे बघा तुम्हाला तरी दिसतच असेल. हे बघा मी असं केलं, बघितलं का? आता तुम्हाला तुम्हाला लई तर लई चार ते पाच मिनटात पाणी तापत आहे. तुम्हाला हिटर हिटरमध्ये आपण हिटर सोडलं की त्याला किती बसावं लागतं आहे, क कधी तापत आहे कधी नाही, त्याची वाट बघावं लागते की नाही. त्याच्यावर नुसतं तुम्ही टाकून द्यायचं आणि ब्रश करूस तर ब्रश करूस तर तर पाणी कडक होतं आहे. एवढं आपल्याला कुठं अर्जंट जायचं असलं कामाला वगैरे, कुठं जायचं असलं काही असलं कार्यक्रम पटकन आपलं, आता आपण कसं म्हणतो तर आता हिटर लावलं आहे पटकन कधी पाणी तापत आहे कधी नाही, तर हे जर टाकलं ना तुम्ही पाचच मिनटात पाणी तापतं, पाच बी नाही चारच मिनटात. तर मी तुम्हाला दाखवते कसं काय असतंय कसं काय नाही. तर मित्रांनो काय नाही बघा, हे बघा असं केलं आहे मी, छान बनवलं का नक्की कमेंटमध्ये सांगा मला. हे बघा असं पिळा नाही का याला चांगला टाकायचा बघा.
असं असं चिटकायचं नाही आहे, असं टाकायचं. मी तुम्हाला दाखवतेच कसं काय कसं काय असते कसं काय नाही. तर मित्रांनो बघा तुम्ही, मी दाखवते तुम्हाला. तर बघा मित्रांनो, हे एकमेकाला चिटकायचं नाही, जवळ तर पाहिजे पण चिटकून द्यायचं नाही असं. तर बघा हे नाही का अशी काठी घ्यायची, लोखंडाची काठी घ्यायची नाही तर घेताना लोखंडाची काठी, बघा लाकडाची काठी घ्यायची चांगली वळली, घेताना नाही तर वल्ली वल्ली बिल्ली घ्यायची नाही, कडकड वाळायला घ्यायची. बघा अशी टाकायची, अशी ठेवायची. तुम्हाला दाखवते मी. हे बघा असे वायर लावायचे, अशी एकामेकाला चिटकून द्यायचे नाही. बघा पडलं काय वायर, चांगलं वायर लावायचं, खटका आधी टाकायचा नाही, नाहीतर खटका टाकताना आधी. हे बघा असं. बघा आता किती मिनिटात पाणी तापतंय किती नाही. बघा आता ह्या बघा असं टाकलंय मी, असं एकामेकाला चिटकून द्यायचं नाही, जवळ तर पाहिजे पण लांब लांब घ्यायचं नाही. बघा आता मी खटका टाकते, किती मिनिटात पाणी तापतंय बघा आता. ते बघा किती उकळी आली त्याला, बघा कशी उकळी आली. बघा आता लय तर लय नाही का पाच ते दहा मिनिटात पाणी तापणार. तर दुसरा हिटर बिटरची काही गरज नाही. तर पटकन बघा मी मी तुम्हाला दाखवलंच असेल कसं काय केलं कसं काय नाही. चार मिनिटातच पाणी तापत आहे आता बघा. तर बघा असं चिटकून द्यायचं नाही. तर नक्की सांगा कमेंटमध्ये मी कसं केलंय कसं नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. बघा आता किती मिनिटात पाणी तापतंय. वाट कशाला बघतात, लगेच जाऊन करा. Okay bye.